म्हणजे आज उत्कृष्ट कीर्तन करते, प्रवचन करते, सगळं करते. आणि आता सगळे अनावश्यक म्हणजे जे गोष्टी त्या सोडून दिलेल्या आहेत. आता अनावश्यक गोष्टी त्यांच्याकडे राहिली नाही. बिडी तीसको हो का तिन्ना, आता रोट्याला तिन्ना, आता फक्त अन्न वस्त्र आणि निवारा याचीच गरज आहे, बाकी गोष्टीची काही गरज नाही. आता मस्त बिचारे जीवन त्यांचं सुधारलेलं आहे आणि वारकरी झाले. जगनाडे महाराज आता रोज दर्शन घेणार, रोज ते दर्शन घेणार. त्यांच्या प्रयत्नातून नक्की सुयशाचं तेल गळणार. प्रयत्नातून जे फळ त्यांना भेटणार ते खऱ्या अर्थाचं शुद्ध तेल त्यांच्या याच्यातून प्रगट होणार, म्हणजे परमात्मा प्रगट होणार. म्हणून जगनाडे महाराज काय आणि कोणते संत काय, आपल्याला जो प्रतिबंध आहे खऱ्या समाधानाकरता, सगळ्याला सर्व सुख पाहिजे का सर्व दुःख पाहिजे? मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत धडपड कशा करताय, सगळ्याचे प्रयत्न कशा करताय?
सुख कर.
चोर चोरी करतो कशा करता, कीर्तनकार कीर्तन करतो. मग चोरानं जर जगनाडे महाराजाला शरण आला, रस्ता धरला तर आधी गाव कोणाचं लागत? याचं कीर्तन करून हा जर मी कीर्तनकारच आहे, खोटा करताच कीर्तन करीत असेल, हा भ्रमात आहे का याला गाव लागेल आपलं? हा कसा आहे? भ्रमात आहे. मी बिटकर भागात कीर्तन करायचं, तिथे दोन महाराज बसेल असायचे वयोवृद्ध. ते म्हणायचे लई रोजाचे विचारायचं महाराज तुम्हाला, तुम्ही कोणत्या जाती, म्हणजे तुम्ही कोण आहे? मी माणूस आहे हो. नाही पण नक्की तुम्ही कोण आहे? मला अजून त्याचा शोध काही लागलाच नाही. नक्की मी कोण आहे याचं काही मेळ नाही. मी हे भगवान म्हणावं ते या मासाच्या गोळ्याला ठेवलेलं नाव हे काही पहिलं नव्हतं, ह भ प काही पहिलं नव्हतं. म्हणजे निश्चित डेफिनेटली who am I, खरा मी कोण आहे अजून याचा काही पत्ता लागलेला नाही. नाही पण सांगा ना म्हणे. आणि तुम्हाला एक दोन जणांना सांगितल्यापेक्षा इथं बसणारे सगळेच ऐकत आहेत आणि हे सगळ्याला सांगते महाराज कोणत्या जातीचं आहे. म्हणजे मग कोणी कोणी मला विचारतात, मी उभा राहिलो ना अभंग घेतला, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, त्याचं विवरण केलं आम्ही. मग ते सगळं झाल्यानंतर म्हणे आज कळलं म्हणे महाराज, म्हणजे ते होईपणी नव्हते. यांना पण आम्ही जे आमच्या पुढे जे आले ना, एकदा हजामत केली पुन्हा करायचं काम नाही, खुरपट सुद्धा उगून येता कामा. म्हणजे आम्ही संशयाचा एकही केस शिल्लक ठेवीत नाही. अशा तऱ्हेने दुःखाला कारण असणारा जो अहंकार आहे, त्या अहंकाराची शेवटी कामक्रोध बगला, अशा तऱ्हेचे आम्ही पण आता ते बेफाम असल्यामुळे लक्षच नाही ना. तुम्ही इथं बसले म्हणजे हे काना नुसते असल्यानं मेळ बसत नाही ना, कानाला वायर जोडलं गेलं पाहिजे. नुसता बल्ब असला म्हणजे उजेड पडतो का त्याला वायर जोडला गेलं पाहिजे? वायर जोडला असून करंट नसेल तर किती गोष्टी लागत आहेत उजेड पडायला? वायर लागत, करंट लागत. हे डोळे म्हणजे काय की एक साधन आहे बल्ब, डोळ्यानं दिसत नसतं. याला मन नावाचं वायर जोडलं गेलं पाहिजे आणि ते मन पुन्हा आत्मरूपी करंटला, तरच इथं किती माणसं जमली हे कळतं. आपल्याला वाटतं डोळ्यानं दिसत, डोळ्यानं दिसत नसतं. डोळ्यानं जर दिसलं आणि याच्यात करंट नसलं तर माय बहिणी येतात, बाबा बोला ना, पहा ना बाबा, काय पाहते बाबा, कोण आलं कोण गेलं काही कळत, करंट नाही ना. आता आपण जे बसलो ते आपल्यात काय हे सगळ्याला मान्य आहे ना, का नाही? मग करंट आहे म्हणून तुम्ही राष्ट्रपती आहे, सभापती आहे, मंत्री आहे, बरोबर आहे का पांगरकर साहेब? करंट नसले तर, करंट नसलं तर अहो, याच्यात हवा आहे म्हणूनच बरं आहे ना. जसं आपल्या गाडीतलं डिझेल पेट्रोल संपलं की झटकन जाऊन आणता येईल, दुसरा एखादी कॅन घेऊन जाईल आणि आणील. पण याच्यातला श्वास संपल्यानंतर तुमच्या पाहुण्या रावळ्याकडे आहे का श्वास पंप? आपल्या गरीबाचं सोडून द्या, पण मंत्री सरकारकडे असं टाटा बिर्लाकडं गेलेला श्वास पुन्हा आणि आला की बस, मग चार गाड्या लागतील नाही आलं की पोत. सगळ्यात महत्वाचं काय तुमच्याजवळ?
श्वास.
एक एक श्वास जात है तीन लोक का. आणि तो सध्या इथं just now here on the spot श्वास तुमच्याजवळ आहे. तुम्ही सगळे भाग्यवान आहात. सगळ्यात महत्वाची वस्तू श्वास आहे, शरीर आहे, मन आहे. मन स्थिर आहे. काही काही मनच नाही. काही काही चांगले चांगले मंत्री मेंटलमध्ये पडले, निवडणुकीत पडले आणि धक्का बसला, इथे इथं होतं कुठे गेलं, इथं होतं कुठे गेलं. त्याच्यापेक्षा तुम्ही बरेच आहे का? तुम्हाला आज जगनाडे महाराजांची जयंती आहे, चला हे कळतं. शिळे तुकडे खाऊनही आपण आनंदित आहोत. त्याचे करोडो रुपये तिकडे असून काय कामाचे? देवाचे उपकार आहेत. शरीर चांगलं आहे, मन ठिकाण्यावर आहे, करंट आहे, व्यवस्थित आहे. आणि असंच जगनाडे महाराजाला म्हणा, अशीच आमच्याकडून पुण्यतिथी करून घे आणि नेहमी आम्हाला हॉस्पिटलला मग श्री.